सगळीकडे पैसे घालून बसलो पण या खुराकासारखा रिझल्ट नाही, खरंच नाही. म्हणजे
ते Khillar Cow पशुखाद्याची गाडी चाळीसगावला चालले.
सगळे खुराक चारून बसलो मी, पण ह्या खुराकासारखा रिझल्ट नाही आला कुठं.
Khillar Cow पशुखाद्याचा रिझल्ट आहे हा?
100% रिझल्ट आहे. 100 नाही, 101% रिझल्ट आहे. 1.5 महिन्यात बैलाचा रिझल्ट बघा.
हे कट हे आता पडले?
सगळं सगळं आता.
कट भारी पडले.
हा.
भुगावमध्ये ऋषिकेशकडे खिलारकावच्या बॅगा ठेवल्यात. मुळशीमधून बरेचसेच फोन यायचे की मुळशीमध्ये अवेलेबल करा म्हणून. आता भुगावमध्ये ठेवलेले आहेत. काय लोकेशन राहिले?
भुगाव गावात आले की श्री सेवा मेडिकलच्या शेजारी गावठाणामध्ये.
आता तुम्ही तर तुमचा रायफल चांगला एक नंबरात पोहतो बैल.
हा.
त्याला तुम्ही बऱ्यापैकी खुराक चालले, मला तर म्हणलं
सगळे खुराक चारून बसलो मी, पण ह्या खुराकासारखा रिझल्ट नाही आला कुठं.
नाही हा?
नाही आला. तुम्ही बैल पण पाहू शकता. आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
हा.
1.5 महिन्यापूर्वी बैल कसा होता आणि आता बैल बघा कसा झाला.
हा.
हा 1.5 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे.
हा.
म्हणजे 1.5 पोती चारल्याच्या आधीचा व्हिडिओ आहे.
म्हणजे
एक 15 ते 20 दिवस झालेत बैलाला. बैल ढकलला तर पाडला असता, अशी हे झालं.
म्हणजे हा बैल खिलारकावचा खुराक चारायच्या अगोदर?
अगोदरचा आहे आणि आत्ताचा दाखवतो तुम्हाला.
1.5 महिन्यानंतर.
हा.
हा. म्हणजे तुम्ही स्वतः वापरला अगोदर, मग तुमचा
स्वतः वापरला हा खुराक.
हा.
मला तेवढा रिझल्ट भेटलेला. मी सगळ्या प्रकारचे खुराक चारले आजपर्यंत, पण असा रिझल्ट मला भेटला नव्हता. बैल पहा वाटलंच तुम्ही आता रिझल्ट.
आणि मग त्यानंतर तुम्ही ठरवलं की बाकीच्या नाही लोकांना अवेलेबल करून द्यायचे.
खिल्लार हा. करून द्यायचं.
बघूया का बैल?
बैल जाकी बैलाची आमची.
रायफल. हे वासरू कुठलं?
हे वासरू आत्ता घेतलेले वासरू आहे.
नवीन?
नवीन.
ह्याला काय फरक पडला का?
लय फरक म्हणजे ह्या वासराला आता 104 ताप होता.
हा.
104 तापात कोणतं जनावर डॉक्टरला पण विचारा खातं का जनावर, पण खुराक आत्ता पण भिजून ठेवतो मी, पुढं ठेवतोय का बघायचं खुराक.
हा. है ना, आवडीनं खातो.
हा, आवडीने खातो बघ. ये रे.
आणि रायफल
ये ये.
मथुरभर पळाला ना?
मथुर बरोबर पळालाय.
अजून कोणावर?
सगळं मुंबईमध्ये चांगल्या चांगल्यांबरोबर पळलाय, कळंबीच्या सरपंच बरोबर पळलाय, म्हणजे चांगल्या पहिला पायऱ्यात पळायला आहे बैल. गोळी आणतो कंटिन्यू गाडी. गोळी ड्रायव्हर आणि निलेश काळभोर, दोन ड्रायव्हर आपली गाडी आणतो.
आता मुंबईला जाईल ह्या सीझनला?
ह्या आता एका दिवाळीत बैल मुंबईला जाईल. बदलापूरमध्ये असतो, एरंडनजान मध्ये.
बघा की बैलाचं पार अख्खं झालं सर रे. सर.
हा 1.5 महिन्यात एवढा तयार झाला.
हा सर, हे बघा या 1.5 महिन्यात बैलाचा रिझल्ट बघा.
हे कट हे आता पडले,
सगळं सगळं आता
कट भारी पडले पण.
हा गपरे
हे ॲग्रेसिव्ह बी झाला असेल ना हो?
लय अगेर अहो त्याच्या म्हणजे सुमत झालता आणला तवा.
हा.
खुराक चालू झाल्यापासून लय रिझल्ट आहे.
Khillar Cow पशुखाद्याचा रिझल्ट आहे हा?
100% रिझल्ट आहे. 100 नाही 100 1% रिझल्ट आहे.
है ना? पैसे वसूल प्रोडक्ट आहे ना?
पैसे वसूल. सगळीकडे पैसे घालून बसलो पण या खुराकासारखा रिझल्ट नाही, खरंच नाही. म्हणजे आपण काय बोलायचं म्हणून बोलत नाही, पण खरंच आहे. खरंच तुम्ही लय चांगलं काम चालू केलेलं आहे.
है ना? आता बघूया मुळशीमध्ये एक नाही, पुरा मुळशी तालुका तुमच्याकडे आहे.
आहे ना?
बघूया तुम्ही किती सेल करताय.
नाही 100% सेल रिझल्ट आहे म्हणल्यावर सेल आपोआप होणार हो.
आपोआप होणार.
रिझल्ट मग काय, बैलाचं पार तुम्ही आता व्हिडिओ पाहिली ना, काय झालं ते बघा आता कसं झालंय बैल खुराकाने.
हा.
म्हणजे पोट ना हे असं या अख्ख्या मधले मणक्याचे मणी दिसत होते.
हा. हा.
मला लाज वाटत होती की बैल गावात न्यायचा का नाही बैल पोळ्याला.
हा.
7 दिवसात एक पोत संपवलं. हाय असा झाला.
<laughs> आणि आवडीनं खात असेल ना?
आवडीने म्हणजे ठेवत नाही खुराक. आता पण मी आता खुराक खालाय परत ठेवला ना, बघायचं का तुम्हाला, लगेच खाणार, ठेवणार पण नाही थोडं पण.
नो, जास्त होईल.
<laughs> आणि आता मी फेरत नाही म्हणून एकच टाइम चारतोय खुराक.
हा.
एवढा रिझल्ट, एक टाइम चारून एवढा रिझल्ट आहे, 2 टाइम चारला तर काय होईल?
बरोबर. जेव्हा राबात राहील का नाही फेऱ्यात म्हणा,
बैल रापत, हा बैल रापत राहिले की 2 टाइम चालू करणार.
2 टाइम करा. मग काय त्याची ती एनर्जी ही झालेली आहे ना, ते भरून निघेल.
हा
हे आपले फॅन आहेत काय?
हे हा तुमचा लेख फॅन आहे बा आधीपासून, म्हणजे मी क्षेत्रात नव्हता त्याच्यापासून तो फॅन आहे, त्याचं नाव विसरा.
खिलार गावचे?
बघायचं पहिल्यापासून व्हिडिओ तुमचं, गायांचं वगैरे नाही का तुम्ही चालू बंदीतले व्हिडिओ पण बघायचो.
हा. हा.
मग तेव्हापासून आवडायला लागला तुमचे व्हिडिओ खिल्लारच्या वगैरे नाही का. तेव्हापासून मग मी सांगायचो यांना की बाबा बघा हे Khillar Cow शिकण्यासारखं आहे.
हा.
मग तेव्हापासून मग ही बघायला लागली, मग युट्यूबला वगैरे नाही का लावून.
हा.
बंदीच्या आधीपासून बरं म्हणजे तुमचं तवाचं काम नाही का जुनं एकदम, तेव्हापासून बघत आलोय.
जुना.
तुम्ही नंतर नंतर मध्ये रिटायरमेंट घेतली तुम्ही, मग त्या वळू क्षेत्रात शिरला आणि आता परत इकडं आलाय.
हा. हा.
तर तुमच्या उलटा व्हिडिओ बनवायचा नाही का तुम्ही अख्ख्या मैदानाच्या बनवता व्हिडिओ सकाळ पहिल्यापासून, मग मधीच फेरे मधीच हे, त्या व्हिडिओ बनवत जा.
हा. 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 आहे ना?
हा, त्या व्हिडिओ आवडतात म्हणजे आम्हाला तरी बघायला.
बघायला पूर्ण ग्राउंड कव्हर होता.
हा, म्हणजे तुम्ही पार नारळ फुटण्यापासून तर पार शेवटपर्यंत घेता ना ते, ते भारी वाटतं.
हा.
म्हणजे मैदानात जायची गरज नाही, एका जागेपासून 50 मिनिटात अख्खं मैदान कळतं.
कळतं.
हो.
आणि विशेष मत आहे का, 50-50 मिनिटाच्या व्हिडिओ आहेत आपल्या, पण लोक आहे ना न स्किप करता बघतात.
नाही नाही नाही, सगळं बघतो पार.
काय पण येऊ दे त्यात, तुम्ही काय पण दाखवा, सगळं बघतो, स्किप करायचा विषयच नाही. सगळीच पोरं बघतात म्हणजे.
आहे ना.
हा.
आता तुम्हाला अहो रिझल्ट आला म्हणून तर आम्ही चालू केलं ना, आपल्यामुळे दुसऱ्यांचा पण हे होऊ द्या ना रिझल्ट, त्यांना पण कळू द्या की खरा रिझल्ट आहे बाबा, म्हणून हे दाखवलं आज की आहेच खरंच रिझल्ट आहे.
हा. हा. तर हा दिवसा असता का नाही, दिवसा व्हिडिओ लय भारी दिसला असता पाहिजे.
दिवसा हा.
पण तुम्ही पण लय जीव लावून सांभाळा लगेच, त्यामुळे लगेच कवर झाला.
लय लय लय.
तर कट पडले अंगावर.
हो.
शिरा दिसायला लागला ना.
हा, ह्याला फेरं पडले का नाही अशा अजून कट पडणार.
सगळ्या शिरा दिसत.
हा.
ते चौक भरून आला.
अजून भरणार आहे. आत्ताशी एकच टाइम चालू आहे, दोन टाइम चालू झाले की अजून बघा तुम्ही. यंदा आहेच की पाहिला तुम्ही मुंबईला, तुम्हाला व्हिडिओ दिसतानाच.
हो हो, मालक खुश झाले हा?
खुश नाही सगळेच, काय सगळेच खुश झाले.
सगळीच खुश झाले.
नाही, तुम्हाला पाहिल्यासाठी हो काही बारीक बारीक आल्या ती सगळी.
आहे ना, बघूया कोण कोण आहे.
हा. माऊल्या इकडे
बघू.
बाबल्या.
हे सगळे खिल्लार गावचे प्रेक्षक
सगळे खेळ.
सगळे सगळे.
सगळे. कितवीत आहे?
तरी अजून कमी आहेत, गोठा भरतो नाही तर अक्का.
दहावीला आहे.
दहावीला आहे. मग आता सामायिक परीक्षा चालू असेल की ते?
हा, चालू आहे.
परीक्षा चालू आहे. मग आता उद्या कुठला पेपर आहे?
त्या गणिताच आहे.
अ? गणिताच आहे का? बघितलं, मी येणार आहे म्हणून आलेत.
<laughs> तुम्ही या ना. तो का तो पाचवीला आहे, तो बारक्या मोठ्या भावाचा मुलगा आहे.
पाचवीत आहे हा?
हा.
बघतो ना व्हिडिओ आपल्या, कसे असतात?
हा. मस्त असतात.
मस्त असतात हा, आवडतात व्हिडिओ लोकांना.
तरी अजून आहे ना फटाक्याचे स्टॉल टाकले म्हणून, नाही तर लय पोर असतात या पण टायमिंगला.
आहे ना.
तुम्ही कोणा कोणाला घेऊ मुलाखतीत असं झालं असतं तुम्हाला.
हा.
<laughs>
हे मला वाटलं होतं नाही खायचं म्हणून, पण पहिल्या वेळेस काय झालं, माझ्याकडून लय पातळ झाला आणि मग त्याला असं जरा चिकट चिकट वाटलं.
हा. हा.
पण दुसऱ्या वेळेस मी जरा हुशार बनलो की हे आपलं गट्ट केला, पीठ मळल्यासारखा गोळा केला, एक थोडा पण नाही ठेवला.
नाही हा?
हा, ते लय पातळ गेले की नाही खात, जरा घट्ट पाहिजे, मग बरोबर खातात.
बरं हो. ह्याला फरक पडला ना?
100%.
आहे ना.
अहो मी काय सांगतो, तापात खाल्लं त्यांनी.
हा.
तो त्याला तापाला तर खाणं सोडून देतो, पण ह्याने तापात सोडलं नाही खाणं. खुराक असा ठेवला की चाटून पुसूनच आणतोय अक्का.
पाणी पण भरपूर पित असत
पाणी पण भरपूर पितो, एकच टाइम पाणी पितो, 1.5-2 बादल्या पाणी पितो, दोन टायमाचं पाणी एकदाच पितो.
आहे ना.
एक टाइम खुराक चालू आहे ना, अजून दोन टाइम नाही चालू.
बरोबर.
करीन का काम, काय वाटतंय?
ह्याला ना, ह्याला बाहेर काढला असता ना, दिवसा बघितला असता ना, लगेच सांगितलं असतं मी.
हा. आम्ही बी एका फेऱ्यावर घेतलेला आहे.
फक्त काय राहतंय, दावणी असतं का नाही त्याच्या, मग
दावणी
शांत वाटत.
ते शांत वाटतो.
आता तो लय शांत आहे दावणी, बाहेर काढले की काय.
हा, मग ते बाहेर काढलं की कळतं नेमकं काय आहे याचं.
एक 12 महिन्याचा असून बच्चा.
होय.
हा, लय अजून कवळे जाते, एवढे एवढे जाते.
हां.
एका फेऱ्यावर घेतलेला आहे त्याला गोड्या.
लगेच मोठ्या बैलात घालू नका.
नाही नाही, अजिबात नाही. त्याला ते हलका हलकं सगळं.
हलका हलका करा त्याला.
कायम टिकून पळवायचं आपल्याला.
हा.
तुमचा शब्द लक्षात आहे आमच्या अजून.
आहे ना.
टिकून पळवायचं.
Khillar cow पशुखाद्याची गाडी चाळीसगावला चालले. तन्मयकडे असणार आहेत. तन्मयला फोन लावून कोणाला पाहिजे असेल तर घ्या. चाळीसगाववरून बरेच जणांचे फोन आले की आम्हाला पाहिजे म्हणून, त्यासाठी त्या साईडला गाडी पाठवतोय आपण. चाळीसगावला खिल्लार कावचा पशुखाद्य चाललंय. चाळीसगावमध्ये जर कोणाला पाहिजे असेल तर तन्मय पाटील यांच्याकडे ते भेटून जाईल. नंबर देतो त्यांचा. चाळीसगावमध्ये आता Khillar Cow उपलब्ध आहे आणि उद्याच्याला ही गाडी सकाळी कराडला जाणार आहे.